Kheradkar from ZP School, Shirgaon Kavthe, Taluka Tasgaon, District Sangli. Today I am presenting here standard second, Let's Speak Word Basket. Actually हा घटक दुसरीतला आहे, तरी त्याचा संदर्भ आपण दुसऱ्या इयत्तामध्ये लावू शकतो. वॉवेल्स. खरं तर इथं संधी मिळाली त्याबद्दल मी धन्यवाद मानते आणि आमच्या मुलांना इथं प्रेझेंट करण्याची एक खूप छान संधी आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. सुरुवात करायची. चालू. Hello friends.
Hello, teacher.
How are you?
We are fine, thank you.
Very nice. I am also fine. बघा, तुम्हाला गप्पा मारायला, मजा करायला आवडतं की नाही?
हो.
आज आपण अशाच गप्पा मारणार आहोत आणि तुमच्याशी गप्पा मारायला एक नवीन मैत्रीण आली आहे. माहिती आहे तुम्हाला कोण आहे ती?
नाही.
थांबा, मी तिची ओळख करून देते. हॅलो.
हॅलो.
ही वासंती आहे बरं का. ही तुम्हाला भेटायला, तुमच्याशी गप्पा मारायला आलेली आहे. ते आता ती तुमची ओळख करून देते हा तिला. Hello.
Hello, Vasanti.
Vasanti. Hello.
Hello.
My father's name is Vijay. My mother's name is Mangal. I like pizza very much. I like pink color. बघा, वासंतीनं छान पद्धतीने ओळख करून दिली की नाही?
हो.
आणि यापूर्वी आपण एकमेकांची ओळख करून घेतलेली आहे, होय की नाही? Arohi, say about yourself.
Hello, Vasanti.
Hello.
My name is Arohi. My mother's name is Preeti. My father's name is Ramchandra. I like mango very much. My favorite dish, Pani Puri. Thank you.
Very nice. बघा हा, आता वासंतीची आणि तुमची ओळख झालेली आहे की नाही? आता मी एक तुम्हाला चित्र दाखवते. सर्वांनी बघायचंय बरं का. त्या चित्राचं काळजीपूर्वक निरीक्षण करायचंय. This is vowels, A, E, I, O, U. There are five vowels in English. आणि या व्हॉवेलच्या साहाय्याने आपण शब्द बनवतो, हो की नाही? आणि यापूर्वी आपण ए अर्थातच ॲ उच्चार असलेल्या शब्दांचा अभ्यास केला. आज आपण त्या ॲ उच्चार असलेल्या शब्दांची तुम्हाला कितपत ओळख झाली आहे ते आपण पाहणार आहोत. सर्वांनी लक्षपूर्वक चित्र पाहायचं आणि त्याचं उत्तर द्यायचं बरं का. Okay. B. Band. Very nice. Varad, say.
Bag.
Very nice. Say loudly. Arohi.
Very nice. Harvi, very nice. म्हणजे तुम्हाला आय उच्चार असलेल्या शब्दांची चांगली ओळख झाली आहे. तर मग आज आपण today we are going to learn in vowels E, अर्थातच ए साऊंड असलेल्या शब्दांचा अभ्यास करणार आहोत. Okay, look at the picture and say about this. Pen.
Pen.
This is a pen. It is useful for writing. लिहिण्यासाठी याचा आपण उपयोग करतो, हो की नाही?
O.
Den.
Den.
Repeat after me loudly. Den.
Den.
Den means गुहा. यामध्ये कोण राहतं रे?
Lion and tiger.
Very nice. Lion आणि टायगर या डेन मध्ये राहतात. डेन हे लिव्हिंग प्लेसेस, सिंह आणि वाघाचं, हो की नाही? या डेनला सिमिलर वर्ड आहे लेअर. स्पर्धा परीक्षेसाठी याचा खूप उपयोग होतो, हो की नाही? यानंतर पुढील चित्र आहे 10.
Ten.
This is a 10. 10 वस्तूंचा समूह एकत्र केला की 10 तयार होतात, हो की नाही? एक दशक तयार होतो. Shreya, come here. Count this cube. Shreya.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Very nice. या 10 क्यूबच्या साह्याने आपण एक दशक, हो की नाही, तयार होतो. गणितामध्ये याचा उपयोग होतो. यापुढील चित्र आहे मेन.
Men.
आपण या उच्चार शब्दामध्ये पाहिलं, मॅन म्हणजे माणूस. जेव्हा एक व्यक्ती असेल तेव्हा आपण मॅन म्हणतो, पण जेव्हा एकापेक्षा जास्त व्यक्ती आल्या की तयार होतं मेन. मॅन या शब्दाचा प्लुरल फॉर्म आहे मेन. स्पर्धा परीक्षेसाठी याचा खूप उपयोग होतो. यापुढील चित्र आहे हेन.
Hen.
हेनच्या पिल्लूला काय म्हणतात रे?
Chicken.
Chicken. Very nice. Hen's young one called chicken. आपण शब्द पाहिले की नाही? आता एक आपण ऍक्टिव्हिटी घेणार आहोत. Look at the picture and match with their names. Okay, match picture with their names. आता आपण जे शब्द पाहिले त्याच्यावर आधारित आपण ऍक्टिव्हिटी घेतलेली आहे. घेऊन येतो.
ओके, जे शब्द आणि जोडी जुळवले ती वाचायची मोठ्याने. हा, झालंय का?
Pen. Pen. Men. Men. Den. Den. Hen. Hen. Ten. Ten.
Very nice, clap for all of you. बघा, मी तुमच्यासाठी काहीतरी घेऊन आली आहे. ओळखा पाहू काय असेल. बरं, मी तुम्हाला क्ल्यू देते. हा, my colour is yellow.
Banana.
No. I am juicy and sweet.
Orange.
No. आता मी एक हिंट दिली की नाही तुम्हाला लगेच ओळखेल. I am king of fruit.
Mango.
Very nice. This is a mango. पण या मँगोवर मी शब्द लिहिलेले आहेत आणि त्या शब्दाच्या सहाय्याने बनवलेली आहे बास्केट. बघा, आपण फ्रूट बास्केट बघतोय की नाही, त्यामध्ये फ्रूट असतात. यामध्ये फ्रूटच आहेत, पण या फ्रूटवर मी लिहिले आहेत शब्द आणि दुसऱ्या बास्केटमध्ये सुद्धा देखील आहे शब्द. तर तुम्हाला काय करायची ऍक्टिव्हिटी, तर या फ्रूटवरील शब्द वाचायचा आणि सेम टू सेम या वर्ड बास्केटमधील शब्द शोधून काढायचा. Okay,
Okay.
one word take from this word basket and read aloud and take another word from this word basket. Okay, are you ready?
Yes.
One by one, come forward.
Ten. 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 Leg. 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 Men. Men.
यातले शब्द शोधून काढा. Say loudly first. Are you come here?
Way. Way.
Loudly.
Way. Way. Ten. Ten. Leg. Leg. Men. Men. Leg. Leg.
Very nice. आता आपण ऍक्टिव्हिटी पाहिली आहे की नाही, आता आपण एक गेम खेळूया. तुम्हाला आवडतं ना गेम खेळायला?
Four.
ते खाली ठेवा, मी गेम सांगते तुम्हाला. आता जे आपण शब्द पाहिले की नाही, त्यावर आधारित चिठ्ठ्या बनवले. तर तुम्ही काय करायचं, दोन ग्रुप बनवायचे, ए ग्रुप बी ग्रुप. मी या चिठ्ठ्या देणार आणि जो कोणी पहिला जिंकला पेअर जास्तीत जास्त बनवेल तो होणार आहे विनर आणि तो आपल्या या गेमचा विनर होईल. आणि त्यासोबत मी काढणार आहे selfie, selfie with success. Okay, कुणाला आवडेल सेल्फी काढायला माझ्यासोबत तर पटकन काय करायचंय, ग्रुपमध्ये ही गेम पूर्ण करायची. ओके, रेडी? वाचायची आणि मग ती चिठ्ठी बघूया कोण जास्तीत जास्त पेअर तयार करते. Okay, very nice. Which is group winner? Arohi's group. Clap for Arohi group. Very nice. आज झाल्यानंतर मी सगळ्यांसोबत सेल्फी घेणार आहोत. हो, बघा, आज आपण ई अर्थातच ई साऊंड असलेले उच्चार असलेले शब्द अभ्यासले, हो की नाही? तुम्हाला लक्षात आलं असेल की नाही, या शब्दांचे आपण सराव केलेला आहे. तर त्यावर आधारित बघा एक तोरण बनवलेलं आहे. कसं आहे, आवडलं? तर आता आपण काय करायचंय, अशाच पद्धतीचं तोरण आज जो घटक झाला त्यावर आधारित मी तुम्हाला अभ्यास देणार आहे, ऍक्टिव्हिटी देणार आहे. तर उद्या येताना आज जे आपण काही शब्द अभ्यासले की नाही ते शब्द आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करायचे आणि त्यावर आधारित मी एक ऑनलाईन टेस्ट बनवली, ती तुम्हाला ग्रुपवर पाठवणार आहे. ती तुम्ही काय करायची, सोडवायची आहे. आणि जे मी तोरण बनवले त्याच पद्धतीचं तोरण तुम्ही वेगवेगळे विषय किंवा जे शेप्स आहेत फ्लॉवरचं त्याऐवजी वेगवेगळे शेप घेऊन तुम्ही एक तोरण बनवून आणायचं आहे आणि ते आपण वर्ग सजावटीसाठी वापरणार आहे. मग आपला वर्ग कसा दिसणार आहे? ओके, चला तर मग पुन्हा भेटतो. बाय.